इचलकरंजीमधून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. पोटच्या मुलाला हार्ट अटॅक आल्याचे समजताच आईलाही हार्ट अटॅक येऊन दोघाही मायलेकांचा जागीच मृत्यू झाला आहे. तर मायलेकांच्या मृत्यू झाल्याचे समजताच जन्मदाते वडील देखील अंत्यावस्थेत गेलेत. काही वेळातच ही बातमी मामाला समजताच मामाला देखील हार्ट अटॅक आल्याने तेही सध्या अंत्यावस्थेत असल्याचे समोर आलं आहे. त्यामुळे कुटुंबात एकाच क्षणात होत्याचं नव्हतं झालंय. इचलकरंजीच्या पुजारी मळा परिसरात तेरदाळे कुटुंब राहतंय. घरात आई वडील आणि मुलगा असे कुटुंब राहतंय. त्यांचा मुलगा प्रीतम दादासो तेरदाळे वय 30 हा औद्योगिक वसाहतीमध्ये इंजिनियर आहे. तो मंगळवारी रात्री जेवण करून 11 वाजण्याच्या सुमारास घराबाहेरील अंगणात मोबाईल बघत बसला असता अचानक त्याला चक्कर आली आणि तो जागीच कोसळला. पोटच्या मुलाला काहीतरी झाले हे दृश्य बघून जन्मदाती आई शोभा दादासो तेरदाळे वय 54 यांना ते सहनच झाले नाही. त्या देखील जागेवरच कोसळल्या. यांचा गोंधळ ऐकून आसपासचे लोक जमा झाले. त्यांनी या दोघांनाही रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी या दोघांनाही तीव्र हृदयविकाराचा झटका आल्याचे सांगत उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेची माहिती वडील दादासो तेरदाळे यांना समजताच त्यांना देखील हार्ट अटॅक आला असून ते देखील सध्या अंत्यावस्थेत आहेत. तसेच आपल्या बहिणीचे कुटुंब काही क्षणातच संपले हे समजताच मामाला देखील हृदयविकाराचा झटका आल्याने ते देखील सध्या अंत्यावस्थेत आहेत. त्यामुळे कधीकधी नीती एखाद्यासोबत अचानक क्रूर चेष्टा करत असल्याचे दिसते. एका क्षणात संपूर्ण तेरदाळे कुटुंबच संपलंय. दोन्ही मायलेकावर एकाच वेळी अंत्यविधी करण्यात आलाय.